नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता इकडे ऐश्वर्या ही तिलोत्तमाला सारंगच्या बेडरूमसमोर आणते. ऐश्वर्याने तिलोत्तमाला सांगितलेलं असतं की आई, ती मूर्ख मुलगी सारंगच्या बेडरूममध्ये आहे. तेव्हा आता तळ तिलोत्तमाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि तिलोत्तमा आता पटकन जयंती आणि ऐश्वर्यासोबत दरवाजापाशी येते. रागाने तिलोत्तमा जयंतीकडे बघत म्हणते की हे बघ, जर हे खोटं निघालं ना, या अर्ध्या रात्री मी तुला या घरातून हाकलून देईल. जयंती आता मोठे डोळे करत तिलोत्तमाकडे बघते. तेवढ्यात अमृता, चंद्रकांतराव सगळेजण तिथे येतात. सोहम आणि बबलू, नील सगळेजण तिथे आलेले असतात. अमृता म्हणते, काय झालं आई, सगळेजण इथे काय करतायत? तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की ती मुल मूर्ख मुलगी ना सारंगच्या बेडरूममध्ये गेली. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर रागाने तिलोत्तमा आता मोठ्याने सारंग सारंग अशी हाका मारत दरवाजाला थापा मारू लागते. आणि तेवढ्यात आता सारंग दरवाजा उघडतो तर सारंगच्या पाठीमागे सावली ही सारंगला लपून उभी असते. आणि तेवढ्यात सारंगला बघून तिलोत्तमा आता सारंगकडे बघते आणि रागाने जयंतीकडे बघत म्हणते की बघ कुठे ती मुलगी. तेवढ्यात आता जयंती तिरपे डोळे करत तिलोत्तमाला म्हणते की ऊ बघा. तेवढ्यात आता सावली ही बाजूला येते तर सावलीला बघून तिलोत्तमाला सगळ्यात मोठा धक्का बसलेला असतो. तर आता ते बघून इकडे नीलने डोक्याला हात लावलेला असतो तर चंद्रकांतरावसुद्धा अवाक झालेले असतात. आणि आता सावली ही तिलोत्तमाकडे बघून खाली मान घालते. तिलोत्तमा आता मोठे डोळे करत तिलोत्तमाला खूप राग आलेला असतो आणि त्या रागातच तिलोत्तमा आता सावलीवरती हात उगरवून सावलीवरती धावून जाते. तिलोत्तमाने सावलीवर मारण्यासाठी हात उगरताच मोठ्याने सारंग म्हणतो, आई थांब. ते ऐकून तिलोत्तमाला मोठा धक्का बसतो आणि सारंगकडे बघत तिलोत्तमा म्हणते की माझ्यावर आवाज चढवून बोलतोयस आणि मोठ्या आवाजात बोलतोयस आणि या मुलीसाठी. तेव्हा आता सारंग हा खाली मान घालतो. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की एक तर ह्या मुलीला तू बेडरूममध्ये घेतोस आणि वरून माझ्यावर आवाज चढवून बोलतो, मला ही मुलगी तुझ्या बेडरूममध्ये आलेली आवडत नाही, तुला माहिती आहे ना सारंग. आणि ते ऐकताच आता जयंतीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता जयंती ही मोठे डोळे करत तिलोत्तमाकडे बघू लागते आणि सावली ही सारंगच्या बेडरूममध्ये गेल्याचे तिलोत्तमाला आवडत नसल्याचे आता जयंती समोर आलेले असते. तिलोत्तमा म्हणते की हे बघ सारंग, जर तू या मुलीला बेडरूममध्ये घेतले तर मी हे घर सोडून जाईल. तेव्हा चंद्रकांतला सुद्धा मोठा धक्का बसतो. तिलोत्तमा म्हणते की अजिबात मी आता इथे थांबणार नाही आणि रागाने तिलोत्तमा तेथून निघून जाते. तर पाठीमागे सोहम, बबलू, नील सगळेजण तिलोत्तमा पाठीमागे जातात. सारंगसुद्धा आणि ऐश्वर्यासुद्धा आता तिलोत्तमाला थांबवण्यासाठी गेलेले असतात. तर इकडे सावलीकडे हात करत जयंती ही म्हणते की काय हे बाबा, आणि सा जयंतीसुद्धा आता तिथून निघून जाते.
इकडे आता तिलोत्तमा ही पटकन गाडी शेजारी येऊन ड्रायव्हरला म्हणते, गाडी काढा पटकन. सारंग पाठीमागे पळतच आता तिलोत्तमा समोर येतो आणि म्हणतो, आई आ- तू ऐक ना ग जरा. तेवढ्या तिलोत्तमा म्हणते की तू माझ्या जवळ येऊ नकोस आणि मला हातही लावू नकोस, तुला माझी शपथ आहे सारंग, तू माझ्या पाठीमागे येऊ नकोस, असे तिलोत्तमा सारंगला बोलते. आणि रागाने कारमध्ये बसून तिलोत्तमा आता तेथून निघून जाते. तेव्हा सगळ्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. सगळेजण आता रात्री हॉलमध्ये बसून एरझऱ्या मारत असतात. तेवढ्यात आता कंपनीतून राज तिथे येतो आणि त्या सगळ्यांकडे बघत आता राजला नक्कीच काहीतरी झाल्याचे लक्षात येऊन हसतच राज आता तिथे येतो आणि म्हणतो की अरे वा, आज तर सगळे एकत्र आणि असे जागे, क्या बात है. तेवढ्यात आता ऐश्वर्या सावलीकडे बघत म्हणते, जोपर्यंत ही मुलगी इथे आहे ना तोपर्यंत या घरात संकटही अशीच येत राहणार. हसतच राज म्हणतो की वाक्य तर खूप चांगलं आहे, काय केलंय आता ह्या मुलीने. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते, मॉम हे घर सोडून गेली या मुलीसाठी कायमची. ते ऐकून हसणारा राज आता लगेचच रागाने सारंगकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की दादाने ना काय घडलंय ते विचारलंय. तेवढ्यात आता राज म्हणतो की काय घडलंय सारंग तू सांग. आणि तेवढ्यात आता अमृता म्हणते की मी सांगते आणि घडलेली सगळी हकीकत आता अमृता राजला सांगते. आणि आता सावली ही सारंगच्या बेडरूममध्ये असताना तिलोत्तमा म्हणजे आईने कसे सावलीला बघितले आणि सावलीला बघताच आता आईने कसा घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला आणि कारमध्ये बसून सगळेजण थांबवत असताना देखील तिलोत्तमा कशी तिथून निघून गेली ही सगळी हकीकत आता अमृता राजला सांगते. आणि तेवढ्यात आता मोठ्याने राज ओरडत म्हणतो की सावली तू सारंगच्या रूममध्ये. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की दादा त्यामध्ये तिची काही चूक नाही आहे, कारण परिस्थितीच तशी तशी होती. तेवढ्यात जयंती म्हणते की काय सिच्युएशन होती. तेव्हा सारंग जयंतीकडे बघतो आणि आता जयंती ही रागाने सारंग समोर येत म्हणते की काय सिच्युएशन होती, तुमची बायको आहे आणि ती तुमच्या रूममध्ये येऊ शकत नाही, ही कसली सिच्युएशन. जयंती म्हणते की कुठे झोपायचं तिने, किचनमध्ये काय? अहो काय सारंगराव काय बोलताय तुम्ही, अहो आमच्या पोरीला आम्ही फुलासारखं जपलंय. जयंती म्हणते की जेव्हापासून माझं लग्न झालंय तेव्हापासून तळ हाताच्या फोडा फोडाप्रमाणे जपलंय तिला आणि तिला असं वाढवलंय आम्ही आणि तुम्ही तिला अशी वागणूक देता काय. आणि तेवढ्यात आता सोहम आणि बबलूकडे बघत जयंती म्हणते की तुम्ही तर एरवी लई तिच्या बाजूने चुरूचुरू बोलता, आता कशाला तुम्ही तोंड बंद केलेत, आता बोला ना काहीतरी. पटकन जयंती आता सावलीचा हात धरून सावलीला सारंग समोर आणते आणि म्हणते की सांगा मला या पोरीमध्ये काय कमी आहे. आणि आता जयंती म्हणते की तुमचं फक्त नाव नावच मोठं आहे मेंदळे, पण तुमचं लक्षण मात्र खोटंही खोटं. जयंती म्हणते की तिने तुमच्या रूममध्ये कशाला आणि काय यायचं नाही, अहो ती तुमची लग्नाची बायको आहे ना. सारंगच्या डोळ्यासमोर आपण सावलीच्या गळ्यात कसं मंगळसूत्र घातलं होतं आणि सावलीला बायको करून आपण कसं आणलं होतं हे आठवतं. सखदेव म्हणतो की गये जयंती अगं बस आता बस कर. आणि तेवढ्यात आता जयंती सखदेवला म्हणते की जातेच आता आणि सांगते माझ्या सासू सासऱ्यांना या सावलीची सावलीसुद्धा सारंगरावांना नकोय आणि कशाला ठेवायचं इथे, चला आपल्या सावलीला घेऊन, असे आता जयंती सखदेवला बोलते.
आणि तेवढ्या सावली ती ऐकून हात जोडत सारंग समोर येत म्हणते की सारंग सर प्लीज त्यांना थांबवा ना, त्यांना जाऊ देऊ नका. हे जर माझ्या घरच्यांना कळलं ना तर त्यांना हे अजिबात सहन नाही होणार. आणि ते बघून आता जयंती म्हणते बघा आपल्या सावलीने त्यांच्यासमोर कसे हात जोडले, एक भाऊ म्हणून तुम्हाला काहीच कसं वाटत नाही असे जयंती सखदेवला विचारते. सखदेव आता मनातून खूप कुढत असतो, पण आता सखदेवचा नाविलाज असतो. काय विचार करून पोरगी आपण इथे दिली होती, आपली पोरगी इथे सुखात राहील, पण इथे सुखात आहे का बघा तिचं तोंड, असे आता जयंती ही सखदेवला सांगते. आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते जाऊ द्याच मला आणि सांगू द्या माझ्या घरच्यांना आणि या सावलीला सुद्धा आपण घेऊन जाऊ. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की वहिनी माझ्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, प्लीज तुम्ही हे असं बाहेर सांगू नका आणि आमच्या घरातल्या गोष्टी ह्या घरातच राहू द्या. सारंग म्हणतो यातच आपल्या सगळ्यांचं भलं आहे. तर लगेच सखदेव आता जयंतीच्या हाताला धरून आतमध्ये घेऊन जातो. आणि तेवढ्यात आता नील म्हणतो की दादा आत्ताच्या आत्ता आईला शोधायला जायला हवं. तेव्हा लगेच गाडी काढ असे राज बोलताच पाठीमागून चंद्रकांत तिथे येतो आणि म्हणतो की आईला शोधायला जायची कुठेच गरज नाहीये आणि ती आपल्या रिसॉर्टवर सेफ आहे. चंद्रकांत म्हणतो की बराच वेळ फोन करताच मग तिने फोन उचलला आणि मला शांतता हवी असे तिने मला सांगितले. चंद्रकांत म्हणतो की सारंग मला काय वाटतंय की आपण तिला वेळ देऊयात. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की ते सगळं ठीक झालं, पण ज्या मुलीमुळे हे सगळं घडलं त्या मुलीसाठी आपण काही निर्णय नाही घेणार आहोत का? आणि तेवढ्यात आता ऐश्वर्याचे ते बोलणे ऐकून राज म्हणतो की निर्णय तर होणार आणि ज्या मुलीमुळे माझ्या आईला घर सोडावं लागलं ना ती मुलगी आत्ताच्या आत्ता हे घर सोडणार. तेव्हा ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या आता खुश झालेली असते. आणि तेवढ्या तिकडे सखदेव हा जयंतीला बेडरूममध्ये घेऊन येतो. सखदेव आता जयंतीला म्हणतो की तुला काय गरज होती तिथे हे सगळं करायची, आपण या घरात पाहुणं म्हणून आलंय तेव्हा पाहुणं म्हणूनच राहायचं. तर जयंती म्हणते ये याला काय म्हणतात माहिती आहे का, चोराच्या उलट्या बोंबा. जयंती म्हणते की हा आवाज माझ्यावर नाही, त्या बाहेरच्या त्या लोकांवर चढवायचा. अहो तुमच्या बहिणींची त्या लोकांनी काय अवस्था करून ठेवली आहे बघितलंय का तुम्ही? सखदेव म्हणतो जयंती अशा वेळी शांतच राहायचं असतं. आणि सखदेव म्हणतो की तुझ्या या हल एका चुकीमुळे या घरात किती भांडणं होणार आहे तुला माहिती आहे का जयंती? इकडे आता राज बोट करत आता सावलीकडे बघतो आणि म्हणतो की ज्या मुलीमुळे माझ्या आईला घर सोडावं लागलं ना, माझ्या आईला जर या घरात आणायचं असेल तर त्यावर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे आत्ताच्या आत्ता या मुलीने घर सोडून निघून जायचं. तेवढ्यात ते ऐकून चंद्रकांत पुढे येत म्हणतो की राजकुमार बस झालं, एवढा टोकाचा निर्णय घ्यायची काहीच गरज नाहीये. चंद्रकांत म्हणतो की अरे सावली या घरची सून आहे, सारंगची बायको आहे आणि साता जन्माने सारंग आणि सावली एकमेकांच्या लग्नबंधनात बांधले गेले, असं का बोलतोयस आणि कसे काय बोलू शकतोयस तू? तेवढ्यात अमृता म्हणते की आपले संस्कार देखील आपल्याला हेच शिकवतात, एखादं जर नातं आपण जोडलं तर ते आयुष्यभर टिकवावं म्हणून.
ऐश्वर्या आता सारंगला म्हणते की हे बघ सारंग, ही जर मुलगी या घरातून गेली ना तर सगळं काही व्यवस्थित होईल, ही मुलगीसुद्धा सुखी होईल आणि आपण सुद्धा सुखी होऊ आणि आपण लिगली तसं ब्रेकसुद्धा करू आणि त्यासाठी या मुलीला जेवढे पैसे लागतील ना तेवढे सुद्धा पैसे देऊ, पण ही मुलगी ना या घरातून गेले तर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि सगळेजण सुखी होतील. तेव्हा आता सारंग म्हणतो की सावलीला या घराबाहेर काढण्याचा निर्णय आपण घेऊ शकत नाही. ऐश्वर्या म्हणते की मग सावलीने सुद्धा या घराबाहेर जाण्याचा निर्णय घ्यावा. ऐश्वर्या म्हणते की सावलीने या घरात यावं हा सुद्धा निर्णय आपण घेतलेला नव्हता. तेव्हा आता सारंग म्हणतो की हा निर्णय तिचा नव्हता तर तो एक अपघात होता. सारंग म्हणतो की सावलीला या घरात राहायचं की नाही हा निर्णय सर्वस्व सावलीचा आहे. राज म्हणतो की सारंग काय बोलतोयस तू, अरे आपल्या आईने आत्तापर्यंत सगळ्यात जास्त प्रेम तुझ्यावर केलं आणि या मुलीसाठी आज तू आपल्या आईच्या विरोधात जाऊन बोलतोयस. राज ओरडतच म्हणतो की मला वाटलं होतं की हे जे घडता क्षणी तू या मुलीचा हात धरशील आणि हिला घराबाहेर काढशील. तेवढ्यात नील म्हणतो की दादा काय बोलतोय. सारंग म्हणतो गप्प बस, एक शब्दही तू बोलायचा नाहीस. सारंग म्हणतो की दादा आपल्यावरती आईचे संस्कार आहे, आपण असं करू शकत नाही आणि तेच संस्कार सावलीला घराबाहेर काढण्याचा अधिकार मला देत नसल्याचे सारंग राजला सांगतो. राज म्हणतो की तुझ्या या सोजवळ बायकोमुळे माझी आई घराबाहेर आहे सारंग. तेवढ्यात आता कॉंग्रॅच्युलेशन असे म्हणत ऐश्वर्या पुढे येते आणि म्हणते की आज तुझ्यामुळे ही आई आणि मुलामध्ये तू भांडण लावलं आणि आता भावाभावामध्ये सुद्धा भांडण लावलंस. रागाने आता ऐश्वर्या सावलीकडे बघते आणि म्हणते झालं का आता तुझं समाधान? अगं एखादी स्वाभिमानी मुलगी असते ना ती आत्ताच्या आत्ता इथे रागाने निघून गेली असतीस आणि तसंही जगन्नाथने तुला या घराचं वाटोळं करण्यासाठीच पाठवलंय, तेव्हा झालं आता या घराचं वाटोळं आणि झालं असं ना आता आता तुझं समाधान असे सावलीला ऐश्वर्या बोलते. आणि तेवढ्यात डोळ्यात पाणी येत सावली म्हणते की जर माझ्या जाण्याने या घराचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असतील तर जाते मी. आणि सावली जाऊ लागता सारंग आता सावली थांब असे म्हणत सावलीला थांबवतो आणि म्हणतो की हा निर्णय घेण्याची तुला काहीच गरज नाहीये सावली. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की सारंग काय बोलतोयस तू, जाते ना आता ती तिच्या मानाने जाऊ दे ना तिला. सारंग म्हणतो मी तुम्हाला शब्द देतो मी आईला या घरात घेऊन येईलच. तेवढ्यात आता हात जोडून सावली माफी मागू लागते. सारंग म्हणतो सावली तू माफी मागू नकोस कारण यामध्ये तुझी काहीच चूक नाहीये. इकडे आता सखदेव त्याच्या पिशव्या घेऊन ताबडतोब ते घर सोडून जाऊ लागतो. तेवढ्या जयंती धरत म्हणते की कुठे चालले? तेव्हा आता सखदेव म्हणतो की आपल्यामुळे सावलीला या घरात त्रास होतोय आणि आता इथे थांबण्याची गरज नाहीये. जयंती म्हणते की वाघ वा बाई, आपण इथे आलो म्हणून तर आपल्याला समजलं की सावलीचं हे असलं फाटकं. तेवढ्यात आता जयंती म्हणते की इथून जायची काही गरज नाही. सखदेव म्हणतो की काहीही बोलू नकोस आणि सावलीने आतापर्यंत तिचा संसार अगदी व्यवस्थित सांभाळला, यापुढे पण ती बरोबर सांभाळेन. आणि असे म्हणत सखदेव आता जयंतीला म्हणतो की आपल्याला आता जायलाच हवं.
सखदेव म्हणतो पाच मिनटंसुद्धा आता मी इथे थांबणार नाही, तुला जर माझ्यासोबत यायचं असेल तर आत्ताच्या आत्ता निघ. आणि तेवढ्या तिथे कॉटवर ती खाली बसत जयंती म्हणते की पण मी येणारच नाही ना, उद्या माझ्यासाठी खूप कामं आहेत, तुम्हाला जायचं असेल ना तर तुम्ही जाऊ शकता, ही घ्या तुमची पिशवी. आणि जयंती ती पिशवी सखदेवला देत म्हणते की निघा आता. ते ऐकून आता सखदेव हा रागाने जयंतीकडे बघतो आणि रागाने सखदेव आता तिथून निघून जातो. तेव्हा आता हसतच जयंती म्हणते की अहो हा तर तमाशा काहीच नाही झाला आणि खरा तमाशा तर उद्या होणार आहे. उद्या आता सावलीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे ना, आणि त्यामध्ये कशी सावलीवरती मकर संक्रांत येते ना, आणि सावलीवरती मकर संक्रांत येऊन कुठे काय तमाशा होतो ना हे तुम्ही बघाच. जयंती म्हणते की नाही त्या सावलीवरती संक्रांत आणली तर नावाची जयंती सखदेव भागवत नाव नाही लावणार, असे आता जयंतीने पण केलेला असतो. इकडे आता सावली ही तुळशी मातेसमोर येते आणि म्हणते की तुळशी आई, आई आणि मुलाचं नातं किती सुंदर असतं, तेव्हा माझ्यामुळे तू आई आणि मुलाच्या नात्यामध्ये दुरावा आणू नकोस. हात जोडून आता सावली म्हणते की जर तिलोत्तमा मॅडम घरी आल्या नाही तर सून म्हणून हे घर सांभाळणं मला जमलं नाही, म्हणून मला पाप लागेल तुळशी आई. हात जोडून आता सावली म्हणते की तिलोत्तमा मॅडमला घरी आणण्यासाठी सारंग सरांना यश येऊ द्या. तेवढ्यात आता पाठीमागून जयंती तिथे आलेली असते आणि सावलीचे बोलणे ऐकता जयंती म्हणते की हे बघ सावली, या घरात तुझ्या आणि बाकीच्यांचं जे काही चाललंय ना ते घरच्यांना कळू नये असेच तुला वाटत असेल ना, पण माझ्याच्याने हे होणार नाही. ज्या दिवशी तुमचे लग्न झालं ना त्या दिवशी तू फोन केला होता, त्याच दिवशी मला सगळं समजलं होतं सावली. आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते की जर हे कळू द्यायचं नसेल तर तुला फक्त माझी एक मदत करावी लागेल. तुळशी आईसमोर तू शपथ घ्यायची आणि असं म्हणायचं की फक्त जे काही मी सांगेल ना तू तसंच करायचंय. सावली म्हणते की अहो पण काय करायचंय? जयंती म्हणते की ते काय करायचं मी ते तुला सांगेलच, फक्त तुळशी तुझ्या तुळशी आईसमोर ना मला तू शब्द दे. ते ऐकताच आता सावली ही जयंतीच्या हातावर हात ठेवते. इकडे आता मेंदळांच्या घरी चंद्रकांत, सोहम, बबलू बसलेले असतात. तेवढ्यात अमृता त्यांना चहा आणते. तेव्हा आता त्यांना चहा देत असताना राज तिथे येतो आणि म्हणतो की तुम्ही इथे काय चहा पीत बसलात, चला आपण आईंना घेऊन येऊ. तेव्हा आता चंद्रकांत म्हणतो त्याची गरज नाही आहे, सारंग गेलाय आता तिला तिलोत्तमाला आणायला. आणि तेवढ्यात आता सारंग त्याच्या आवरून तिथे येत म्हणतो की चला मी निघतो. ऐश्वर्या म्हणते की मी सुद्धा येते. तेवढा आता तेवढ्यात आता विचार करून सारंग म्हणतो चल. आणि ऐश्वर्या ही सारंगसोबत आता तिलोत्तमाला आणायला जाते. आणि तेवढ्यात आता जयंती ही रडत रडत तिथे येते. तर अमृता म्हणते आता तुम्हाला काय झालं? रडतच जयंती म्हणते वहिनी याला काय म्हणतात माहिती आहे का, करायला गेलं एक आणि झालं एकच. जयंती म्हणते की आम्हाला वाटलं की सावलीचं पहिलं हळदी कुंकू आहे आणि मानपान घेऊन आम्ही आलो होतो, पण आमच्या पदरी निराशाच पडली. यांना तर एवढं वाईट वाटलं हे निघून गेले घर सोडून.
आणि राजकडे बघत आता जयंती म्हणते की काल या घरात जो काही गोंधळ झाला ना तो बघून मला वाटतंय की आता काही हळदी कुंकू होत नाही. रडतच जयंती म्हणते की तुमचं सुद्धा बरोबर आहे, एवढी घरावर संक्रांत आली आणि तुम्ही तरी हळदी कुंकवाचा कसा कार्यक्रम करणार, असे म्हणत आता जयंती रडू लागते. तर चंद्रकांत हा जयंतीकडे बघू लागतो आणि ते ऐकताच आता बबलू म्हणतो की मग तुम्हाला सुद्धा जायचं असेल ना तुम्ही जावा. तेवढ्या जयंती म्हणते की काय जावा, आणि जातेच मी आता, आणि मी जर गेले गावातील बायकांनी विचारलं की दाखवा सावलीचं हळदी कुंकू झालं ना त्याचे फोटो दाखवा, तर त्यांना मी काय दाखवू आणि काय सांगू. सावली म्हणते की अहो गावातल्या बायकांचं तर जाऊ द्या, पण माझ्या सासू सासऱ्यांना काय सांगू बिचारे. आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते की काय सांगू आणि हे कळल्यानंतर त्यांच्या मनाला काय वाटल, आणि थांबा आता मी त्यांना फोनच करून सांगते, इथे जे घडलं ना ते सगळं सांगते. तेवढ्यात आता चंद्रकांत हा जयंतीला थांबत म्हणतो की कुणालाही फोन करायची गरज नाही आणि कुणालाही काही सांगण्याची गरज नाही. चंद्रकांत म्हणतो ठीक आहे करा मग तुम्ही हळदी कुंकू. ते ऐकताच राजला आता राग आलेला असतो. राज म्हणतो काय म्हणाला तुम्ही, अहो आई इथे नसताना या घरात कुठलाही सण होणार नाही. राज म्हणतो की हे बघा मी माझं मत तुम्हाला सांगितलं, आता निर्णय तुमच्या हातात आहे बाबा. चंद्रकांत म्हणतो की आता परिस्थितीच अशी आहे, आपल्याला काही करता येणार आहे का. आणि तेवढ्यातच आता राज म्हणतो की मी निघतो, तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा. आणि आता रागाने राज तेथून निघून जातो. पण जाते वेळेस राज नीलला म्हणतो की नील तू चलणार आहे माझ्यासोबत. नील म्हणतो नाही दादा मी थांबतो इथे. तेव्हा रागाने राज हा नीलकडे बघतो आणि तिथून निघून जातो. इकडे आता जयंती ही पटकन आता चंद्रकांतच्या पायाजवळ येते आणि पटकन पाया पडत म्हणते की खरंच तुमची आभारी आहे मी आणि तुम्ही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला परवानगी दिली आणि जाते मी आता तयारी करायला, असे म्हणत आता जयंती तेथून निघून जाते. इकडे आता मेहेंदळ्यांच्या रिसॉर्टवर मोठ्या आयटीत बाहेर आता तिलोत्तमा खुर्चीवर बसलेली असते आणि तेवढ्यात वेटर आता तिलोत्तमाला आता नाश्ता आणतो. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा मोठ्या आयटीत चहा पिण्यासाठी आता कप हातात घेते. तर तेवढ्यात पाठीमागून सारंग हा ऐश्वर्याला घेऊन तिथे येतो आणि दोघेही आता ऐश्वर्या आणि सारंग तिलोत्तमासमोर येतात. तिलोत्तमा आता ऐश्वर्याकडे बघत म्हणते की ऐश्वर्या तुला काय सांगितलं होतं मी, कशासाठी आलीस तू सारंगला इथे घेऊन? माझा राग अजून काही गेलेला नाहीये आणि मला अजूनही शांतता हवी आहेस तू, तेव्हा तू कशाला आलीस? सारंग आता तिलोत्तमाकडे बघतो. तिलोत्तमा म्हणते की हे बघा रागाच्या भरात मी उगाच काहीतरी बोलून जाईल, तेव्हा तुम्ही इथून जा. तेवढ्यात आता सारंग हा तिलोत्तमा शेजारी बसतो. खाली बसत आता सारंग आता तिलोत्तमाला म्हणतो हे बघ आई सावलीचं यात काही चुकच नाहीये, उगाच तू तिचा द्वेष करतेस. तेव्हा तिलोत्तमा म्हणते की मी आणि उगाच तिचा द्वेष करते, काय बोलतोय सारंग तू, अरे आज चक्क तू माझी बाजू न घेता त्या तू तू सावलीची बाजू घेतोयस, तुला काही वाटतंय का? तेव्हा आता सारंग हा तिलोत्तमाला समजावू लागतो. तर आता सारंगने तिलोत्तमाला सावलीचे खरे सत्य सांगून आता तिलोत्तमाची समजूत घालून सारंग आता तिलोत्तमाला कसे पुन्हा मेंदळ्यांच्या घरी आणणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.